जरा डोक्याला ताण देऊन आठवा. दोन महिन्यापूर्वी वर्ल्ड कप झाला, पण त्याच्या आधी रोहित शर्माने एक स्टेटमेंट दिलं होतं की युवराज सिंगची रिप्लेसमेंट आपल्याला अजूनही मिळालेली नाही. रोहितने हे स्टेटमेंट केलं होतं चार नंबरला चांगला खेळणारा बॅट्समन आणि एक चांगला खेळणारा ऑलराऊंडर यांच्याबद्दल. मग त्या संपूर्ण वर्ल्ड कपमध्ये श्रेयस अय्यर हा चार नंबरला खेळला, आपल्याला माहीत आहे. त्यानं किती चांगल्या मोठमोठ्या खेळ्या केल्या, त्यानं चांगला फॉर्ममध्ये दिसला, परंतु ऐन फायनलला तो फेल गेला. आणि त्याच वर्ल्ड कपमध्ये ऑलराऊंडरची भूमिका हार्दिक पांड्या खेळत होता आणि हार्दिक पांड्यासुद्धा ऐन टायमिंगला इंज्युअर झाला आणि त्यामुळे फायनलला भारताला फक्त आणि फक्त पाच बॉलर घेऊन खेळावं लागलं आणि त्याचा तोटा हा आपल्याला फायनलमध्ये दिसून आला. Bharat कशा प्रकारे बॅकफुटवर टाकला गेला हे आपण पाहिलं जाईल. मग वर्ल्ड कप झाल्यानंतर दोन प्रश्न उपस्थित झाले. आजपर्यंत युवराज सिंगची रिप्लेसमेंट भारताला का मिळू शकली नाही आणि पैसा, सर्व सुविधा, टॅलेंटेड प्लेअर असताना सुद्धा हार्दिक पांड्याची रिप्लेसमेंट आपण का शोधू शकलो नाही? या दोन्ही प्रश्नांचे उत्तर म्हणून एका प्लेअरचं नाव समोर येते सध्या, तो म्हणजे शिवम दुबे. हा गडी इतका टॅलेंटेड आहे तर त्याला आजपर्यंत चान्सेस का मिळाले नाहीत? व हार्दिक पांड्याची इंजुरी, त्याचा सततचा मानपानाचे राडे, या सर्व गोष्टींमधून शिवम दुबे हा त्याला रिप्लेस करू शकेल का? तर चला या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. नमस्कार, मी इंद्रजित गायकवाड आणि तुम्ही पाहत आहे तुमचा सर्वांचा लाडका मराठी माणूस. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आधी बघू शिवम दुबे इंटरनॅशनल क्रिकेटच्या पिक्चरमध्ये कसा आला. दुबे मुंबईचा प्लेअर, पण ज्या टिपिकल गोष्टीमुळे मुंबई क्रिकेटर्स ओळखले जातात ते फुटवर्क, जमीन लगेचचे शॉट्स, फीमध्ये खेळणं, या गोष्टींमध्ये दुबे मास्टर नव्हता. फुटवर्कच्या तर बाबतीत अजूनही तो नाही, तरीही तो स्टँड आउट ठरला त्याच्या सिक्स मारण्याची ताकद आणि पद्धत या सर्व गोष्टींमुळे. फर्स्ट क्लास क्रिकेटच्या पहिल्या पाच सामन्यांमध्ये त्याने दोन शतक मारले, दोन पंजेही खोलले, कर्नाटक, गुजरात यांसारख्या टीम समोर चांगलं परफॉर्मन्स दिला. इथे रेड बॉलवरती तर दंगा चालूच होता, पण व्हाईट बॉलवरती सुद्धा त्यानं खोऱ्याने रन्स केल्या. विशेषतः जी मुंबई एम सी एची जी मुंबई टी ट्वेंटी लीग आहे त्यामध्ये त्याने अतिशय रन केले. सहा फुटी पोरग लांब लांब सिक्स मारतोय आणि शेवटच्या ओव्हरपर्यंत टिकून खेळतोय. या सर्व गोष्टी त्याला I P L contract मिळवून देण्यासाठी कारणीभूत ठरल्या व या I P L कॉन्ट्रॅक्टमुळेच तो इंडियन टीममध्येही आला आणि मग दोन हजार एकोणीसमध्ये त्याला टीम India ची दारं उघडली व तो इंडियन प्लेअर झाला. आता ह्याचा अर्थ काय, तर शिवम दुबेच्या India डेब्यूला चार वर्ष पूर्ण झाले, पण तरीही त्यानं आतापर्यंत फक्त बावीस मॅचेस खेळल्यात. याचं कारण काय, तर बी सी सी आयचा हार्दिक पांड्या प्लॅन. भारतात आधीच पेस बॉलिंग ऑलराऊंडर्सची कमी आहे आणि त्यातच हार्दिक पांड्या ज्या पद्धतीने खेळत होता ते बघता तो ठरला गोल्डन बॉय. या गोल्डन बॉयचा मेन प्रॉब्लेम होता तो म्हणजे इंजुरी.
त्यामुळे हार्दिकचं टीमच्या आत बाहेर जाणं सुरूच असतं. पण या सर्व गोष्टींमध्ये बी सी सी आयने अन्य ऑलराऊंडर्सला, पेस बॉलिंग ऑलराऊंडर्सना चान्सच दिला नाही किंवा दिला तर खूप कमी दिला आणि त्याचबरोबर दुबेचा फॉर्ममधील चढ उतार हाही त्या गोष्टीसाठी कारणीभूत आहे. पण आता दुबेमध्ये जणू काय युवराज सिंगचं पुढचं वर्जन दिसायला लागलं. हे असं वारं कुठं फिरलं तर दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसच्या I P L season आहे त्यामध्ये हा बदल घडून आला. आणि त्याचबरोबर दोन हजार तेवीसचा जो I P L trophy जिंकवण्यामध्ये शिवम दुबेचा खूप मोठा वाटा होता. डेव्हन कॉन्वे, ऋतुराज गायकवाड यांच्यानंतर चेन्नईसाठी सर्वाधिक रन करण्यामध्ये तिसरा नंबर हा शिवम दुबेचा होता. सगळ्यात खतरनाक गोष्ट म्हणजे एकाच सीझनमध्ये स्पिनर्सला बावीस सिक्स मारणं आणि त्याचा सर्वात मोठा विकनेस होता तो शॉर्ट बॉल, तरीही तो त्याच्यावर फक्त एकदा आउट झाला. I P L नंतर तो एशियन गेम्स खेळला आणि त्यानंतर काही दिवसापूर्वी संपलेली अफगाणिस्तान सिरीजमध्येही तो खेळला. जरी तो तिसऱ्या सामन्यामध्ये फेल गेला असला तरी पहिल्या दोन सामन्यामध्ये त्याने नाबाद राहत दोन झंझावत अर्धशतकीय खेळ केल्या आणि त्याचबरोबर त्याने काही विकेट्सही मिळवले. ऑलराऊंड परफॉर्मन्स, धोनीचा टच आणि युवराज सिंगची झलक या सर्व गोष्टी वार फिरवण्यासाठी कारणीभूत ठरल्या आणि शिवम दुबेची तुलना ही हार्दिक पांड्याशी होऊ लागली. मुळात ही तुलना होऊ शकते का? खरंच शिवम दुबे हा हार्दिक पांड्याला रिप्लेस करू शकतो का? तर पहिली गोष्ट म्हणजे दोघंही मिडियम पेस टाकतात आणि त्यातल्या त्यात दुबेचा चांगला प्लस पॉईंट म्हणजे त्याची असलेली हाईट व त्यापेक्षाही उंच असलेला त्याचा रिलीज पॉईंट, त्यामुळे त्याला बाउन्स मिळतो. परंतु त्याचा सर्वात मोठा विकनेस म्हणजे तो मॅक्झिमम किंवा एकशे तीसपेक्षा कमी नाही स्पीडने तो बॉल टाकतो आणि त्याचा सर्वात विकेट टेकिंग बॉल म्हणजे स्लोअर वन आहे, त्यामुळे कॅप्टन दोन ते तीन ओव्हरसाठी त्याला बोलवतो. आता हेच हार्दिक पांड्याच्या बाबतीत बघायचं झालं तर तो एकशे चाळीसच्या स्पीडपर्यंत पोहोचू शकतो, तो आपला चार ओव्हरचा कोटाही पूर्ण करू शकतो आणि त्याच्याकडे असलेल्या वेगवेगळ्या व्हरायटी हा त्याला प्लसमध्ये घेऊन जाणारा पॉईंट ठरतो. बाबर आझमला टाकलेला ऑफ कटर तुम्हाला आठवत असेल बघा. बॅटिंगच्या बाबतीत लेफ्टी राईटी हा फरक वगळता दोघंही एकाच तराजूत मोपण्याजोगे आहेत. कोणत्याही पिचवर कोणत्याही कंडिशनमध्ये जेव्हा टीमला गरज असेल तेव्हा लागोपाठ सिक्स मारण्याची दोघांमध्येही ताकद आहे. दुबेला इथे बॅकफुटवर नेण्यासाठी एक महत्त्वाचा पॉईंट येतो, तो म्हणजे त्यानं मोठमोठ्या टीम्स विरुद्ध परफॉर्म केलेलं नाही आणि मोठ्या टुर्नामेंट्समध्येही खेळलेलं नाही आणि त्या यासाठी त्याला एक कारण म्हणजे त्याला चांगले चान्सेसही मिळाले नाहीत, हे सुद्धा मोठंच कारण आहे. पण हार्दिक पांड्या हा एशिया कप झाला, वर्ल्ड कप झाला, चॅम्पियन्स ट्रॉफी झाली, अशा मोठमोठ्या सामन्यांमध्ये तो हमखास चालतो, विशेषतः पाकिस्तान विरुद्ध तर चालतोच चालतो. या सर्व गोष्टींमुळेच जरी हार्दिक पांड्या अनफिट असला तरी सुद्धा शिवम दुबे पुढे त्याचं पारडं आपल्याला जड दिसून येतं. त्यामुळे बी सी सी I समोरील हा सर्वात मोठा आणि गंभीर प्रश्न असणार आहे, कारण जर दुखापतग्रस्त पांड्यासोबत गेलो तर रिस्क घ्यावी लागेल आणि सेफ चॉईस म्हणून शिवम दुबेसोबत गेलो तर एक्सपिरियन्सही कमी होईल. तुम्हाला काय वाटतं, टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये कोणाला चान्स मिळायला पाहिजे? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय श्रीराम.